या बातमीचे प्रायोजक आहे डुमरे ज्वेलर्स, सोने चांदी तसेच गहनाचे व्यापारी. आमचा पत्ता इतवारी मेन रोड, उमरेड. शिवस्नेह गणेशोत्सव मंडळ आणि नगर परिषद उमरेड यांच्या संयुक्त विद्यमाने वृक्षारोपण, वृक्ष संगोपन तसेच शाळा सौंदर्यीकरण कार्यक्रम स्थानिक नगर परिषद इतवारी प्राथमिक शाळेच्या भव्य पटांगणावर पार पडलाय. जवळपास दोनशे झाडांची लागवड यावेळी करण्यात आली. वृक्षारोपणासोबतच वृक्ष संगोपनाची जबाबदारी सुद्धा मंडळाच्या सदस्यांनी स्वीकारली. शाळा सौंदर्यीकरणाचे कार्य आम्ही हाती घेतले आहे. यानंतर दरवर्षी शिवस्नेह गणेशोत्सव मंडळातर्फे एक सरकारी शाळा सौंदर्यीकरणासाठी दत्तक घेऊ, असे मत मंडळाचे अध्यक्ष प्रशांत कुमार जयस्वाल यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमात पोलीस निरीक्षक प्रमोद घोंगे, नायब तहसीलदार प्रदीप वरपे, दिलीप चव्हाण, अनिल येवले, सुनीता दयालकर, रितेश राऊत, क्षितिज खानोरकर, जॅकी गोविंदाणी, रितेश मणेसोबतच शिवस्नेह मंडळाचे सदस्य, नगर परिषद उमरेडचे कर्मचारी, इतवारी प्राथमिक शाळेचे शिक्षक तसेच विद्यार्थी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे संचालन अभय लांजेवार आणि आभार अक्षय खानोरकर यांनी मानले. Mahadarpan news करिता भूपेश पाठराबे, उमरेड.